छत्रपती संभाजीनगर येथील आडगाव बुद्रुक पंचायत समितीचे उमेदवार आपण यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर तुम्हाला निवडणूक कशी वाटेल?
ही निवडणूक अतिशय चुरशीची आहे, परंतु ही निवडणूक अशी झालेली आहे, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जनता विरुद्ध मदमस्त सत्ता आणि पैसा ही अशी निवडणूक झालेली आहे. कारण की जो जनतेचे काम करतो 24 तास, आता काँग्रेस पक्षांनी जे 24 तास 7 वर्षापासून आणि मागील 4 ते 5 वर्षापासून सतत आपला आडगाव बुद्रुक गटामध्ये फिरत होते आणि लोकांचे कामं मार्गी लावित होते, असे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अशोक पाटील नाबदे यांना उमेदवारी देऊन एक सामान्य कुटुंबातील व्यक्तीला न्याय द्यायचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. तसेच मी मागील 20 वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करत आहे. काँग्रेस पक्षाचं काम करत असताना आमच्या सर्कलमध्ये अनेक प्रश्न, मी माझी मिसेस सौ ज्योती जगदीश डवले या ग्रामपंचायत सदस्यसुद्धा आहेत. तसेच आता या काँग्रेस पक्षाने सुद्धा त्यांना उमेदवारी पंचायत समिती आडगाव बुद्रुक गणातून दिलेली आहे. परंतु आम्ही सतत 10 वर्षापासून आमची पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला सत्ता नसताना सुद्धा आम्ही अनेक गायगोठे असतील, सिंचन विहिरी असतील, शेततळे असतील आणि लोकांच्या सुखदुःखात सतत 24 तास आम्ही धावून जाणारी माणसं आहे. तसेच जर आपण बघितले गांधी गणातून सुद्धा जे काँग्रेस पक्षापासूनचे 30-40 वर्षापासून एकनिष्ठ असलेले शेख खुर्शीदभाई, त्यांचे वडील असेल मन्नूभाई, हे सतत काँग्रेस पक्षाचं काम करीत होते. त्यांच्या नातवाला उमेदवारी देऊन काँग्रेस पक्षाने जातीय समीकरण व सलोखा राखलेला आहे आणि सर्व समाजाला घेऊन चालण्याची काँग्रेसची भूमिका आहे. तसेच ज्यांना कुठे न्याय मिळत नाही त्यांना फक्त काँग्रेस पक्षच न्याय देऊ शकतो. आणि जे येणाऱ्या काळात आता सिंचन विहिरी, गायगोठे असतील, त्यानंतर आपले शेततळे असतील, हे जर कामं करायचे तुम्हाला तर याला पंचायत समितीशिवाय पर्याय नाही, जिल्हा परिषदेशिवाय पर्याय नाही. आणि तेच कामाची आम्हाला पहिल्यापासून आवड आहे. शेतकऱ्यांना काही ना काही लाभ मिळाला पाहिजे. तुम्ही जर बघितलं असेल आमच्या मी म्हणजे आमच्या आडगाव बुद्रुक गटातील इतके आंदोलन कुठेच झालेले नाही, एवढे आंदोलन आपल्या माध्यमातून सुद्धा झालेले आहे. दुधाचं दरवाढ असेल, ती 23 रुपये भाव होता, आम्ही 35 रुपयापर्यंत भाव नेण्याचं काम केलं.
त्याच्यानंतर पीक विमा कधीच मिळत नव्हता, त्यासाठी सुद्धा आडगाव बुद्रुक गटातील सर्व जनता रस्त्यावर उतरलेली होती आणि त्याला सुद्धा आम्ही पीक विमा मिळवून दिला. जर हे आम्ही असे कामं करू शकतो, जर तुम्ही आम्हाला जर पंचायत समिती जिल्हा परिषदेला पाठवलं तर अजून कसे कामं करता येईल हीच आमच्या मनामध्ये इच्छा आहे. त्यामुळं सर्व जनतेला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतदान देऊन अशोक पाटील नाबदे, सौ ज्योती जगदीश डवले व शेख उमर शेख खुर्शीद या तिन्ही उमेदवारांना पंजा या निशाणीसमोर बटन दाबून प्रचंड मताने विजय करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.